श्री स्वामी समर्थ. समर्थ योगी मित्रमंडळ आपलं स्वागत आहे. मी ओमकार सावंत आज तुमच्यासाठी एक नवीन अनुभव घेऊन आलो आहे. तर आज आपण वसईहून अ, स्वामी सेवक वीणा म्हात्रे यांचा अनुभव आपण आज घ्यायला आलो आहोत. श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
पहिली गोष्ट म्हणजे आपल्या या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि अ, आम्हाला तुमचा स्वामींबद्दल आलेला अनुभव ऐकायला खूपच आवडेल. तुम्ही तो शेअर करावा.
माझा अनुभव असा आहे की मी शून्यातनं माझं घर उभं केलेलं आहे.
हं.
म्हणजे ते स्वामींचंच घर आहे माझं, म्हणजे स्वामींचंच घर आहे.
अच्छा.
पण त्या या अनुभवातनं म्हणजे माझं जसं अं, लग्न झाल्यानंतर, लग्न व्हायच्या आधी मला काहीच माहीत नव्हतं. घरचं कुटुंब, फॅमिली, म्हणजे जसं पूर्वी कसं होतं की मोठं घर, मोठं नाव, त्या हिशोबात मुली द्यायचे, तसं त्याच हिशोबात माझं पण लग्न झालेलं आहे.
हां. हं. बरोबर.
आणि आतमध्ये काय आहे काही माहीत नव्हतं.
अच्छा.
नंतर माहिती पडलं माझे मिस्टर ड्रिंक्स करतात, खूप ड्रिंक्स करायचे ते.
अच्छा.
मध्ये परत कमी झालं, परत त्यांचं प्रमाण वाढलं. पण असंच एकदा करता करता आम्ही माझ्या कुटुंब म्हणजे माझे भाऊ बहीण आणि माझी कुटुंब, आम्ही असेच फिरत कुठेही वेकेशनमध्ये जायचो.
हां. हां.
तर असंच करता करता आम्ही अक्कलकोटला एक दिवस गेलो.
अच्छा.
अक्कलकोटला गेल्यानंतर मिस्टरांनी ऑलरेडीच, मी त्यांना अगोदर सांगितलं होतं की आज ड्रिंक्स करू नका, म्हणजे आपण स्वामींच्या मठामध्ये जाणार आहोत तर नको म्हणून.
बरोबर आहे. हं.
पण अं, ज- म्हणतात ना की अ, बुद्धी नसते म्हणजे दुर्बुद्धी असते, तशी त्या पद्धतीने त्यांना ती दुर्बुद्धीच होती. त्यांनी ती खूप ड्रिंक्स केली होती आणि असेच आम्ही जेवायला ज्या ठिकाणी हॉटेलला बसलो होतो तिकडे ते असेच पडून होते.
अच्छा.
मग मी फक्त स्वामींना प्रार्थना केली की स्वामी आता तुम्हीच बघा, जे काय आहे ते तुमच्याच हातात आहे, सुधरवणं ना सुधरवणं हे तुम्हीच बघा.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मला जे नवऱ्याकडनं अपेक्षित आहे ते मला काही मिळालं नाही, पण माझी आता ही एवढी अपेक्षा आहे ती तरी पूर्ण करा.
हं, हं, हं.
म्हणजे ज्याने, कारण तेव्हा माझा जॉब चालू झाला होता बस.
खरी गोष्ट आहे. हं, हं.
आणि म्हणजे हळूहळू माझ्या त्या जॉबमध्ये खूप आता सुधारणा आहे.
अच्छा.
हं. पण तेव्हा पण माझा जॉब असा नीट फिक्स असा जॉब नव्हता, म्हणजे खूप ठिकाणी असे दोन महिने अडीच महिने असे जॉब चालू होते माझी पण.
ओके.
पण आता जसं माझा पंधरा सोळा वर्ष झाली हा एक फिक्स जॉब आहे, तसं तेव्हा न तसं नसल्यामुळे माझी परिस्थिती खूपच हलाखीची होती.
हां.
पण अं, दिली मला साथ साथ दिली स्वामींनी.
अच्छा.
खूप मला य- म्हणजे त्यांनी माझी इच्छाशक्ती ब- वा- वाढवून दि- दिली मला की बाबा तू ह्याच्यातनं बाहेर पडू शकशील.
ओके.
आणि पडले.
अच्छा.
आज माझे मिस्टर पूर्णपणे निर्व्यसनी आहेत.
हां. वाह! म्हणजे अ, हे जेव्हा व्यसन त्यांचं होतं, त्या टायमाला जो जो काळ होता तुमचा, मग त्या काळामध्ये तुम्ही म्हणजे महाराजांची सेवा कशी काय केली? म्हणजे आणि तो एक तुमच्यावरती आलेला तो प्रसंग म्हणजे खूपच अ, भयानकच आहे.
प्रसंग होता. होतो.
आणि म्हणजे त्या टायमाला तुम्ही महाराजांकडे काय म्हटलंय आणि म्हणजे कशी ती सेवा तुमची सुरुवात झाली अशी?
मी माझा अनुभव म्हणजे माझी अं, म्हणजे माझ्या नवऱ्याची काकी, ती तेव्हा स्वामी समर्थांचं करायची.
अच्छा. हां.
गुरुवारी ती आम्हाला अं, अ, य- संध्याकाळी आम्हाला ती मठामध्ये घेऊन जायची.
अच्छा.
म्हणजे माझ्याकडनं तिने कधी असे पैसे पण घेतले नाहीत रिक्षेला जाताना वगैरे, पण ती मला घेऊन जायची फक्त.
हां.
पण मला माहित नाही, मी स्वामींच्या मठामध्ये तिकडे जायची, माझ्या आपोआप म्हणजे जेव्हा त्यांची आरती असो किंवा स्वामींच्या समोर उभी राहिले, ऑटोमॅटिकली माझे अश्रू चालू व्हायचे.
बरोबर आहे.
मला ते काहीच कळायचं नाही, पण मला तो अनुभव मला तो चांगला आला आणि त्यांची मला ती स्फूर्ती मिळाली मला त्यांच्याकडनं की तू काही घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हां. अच्छा. हां.
असा मला तो एक अनुभव मला त्यावेळेला तो आला.
म्हणजे हां, ओके. म्हणजे ते तुम्हाला ते जाणवलं असं.
तेव्हा ते मला हां आणि ते जाणवलं असं की नाही, आपल्या भोवती आहेत स्वामी, आपल्याला देतायत साथ, असं मला ते जाणवत होतं की तू काही घाबरू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी.
बरोबर. बरोबर. अच्छा. मग तुमच्या स- अ, म्हणजे तुमच्या या स्वामी सेवेची सुरुवात मग तेव्हापासून झाली?
तेव्हा माझी तुरळक होती स्वामी सेवा, कारण मी जॉब करत होते, कारण मला जॉब करणं गरजेचं होतं, कारण मिस्टरांचा असा अ, व्यवस्थित जॉब नव्हता आणि तुम्हाला सांगितलं तसं ते अ, दारूच्या आहारी होते, त्यामुळे जॉबचा म्हणजे त्यांचा असला नसला तरी मला त्याचा काय फायदा नव्हता, असं होतं.
हां. हं, हं, हं. बरोबर.
त्यामुळे मला जॉब करणं भाग होतं आणि मी फक्त गुरुवारी तेवढं एक स्वामी म्हणजे फक्त मठात तेवढी एक जाऊन यायची, बाकी मी तेव्हा असं काहीच करत नाही.
अच्छा. अच्छा.
आता मी ते तीन चार वर्षे झाले जे करते, म्हणजे जो मला वाटतं की नाही, मला गुरुवार आला की मला वाटतं की नाही, मला माझ्या स्वामींसाठी काहीतरी करायचं आहे, मला हे करायचंय, मला स्वामींसाठी हा नैवेद्य बनवायचा आहे, मला स्वामींसाठी हे करायचंय, मला मठात जायचंय,
हां, हां. बरोबर. बरोबर. बरोबर.
असं मला आतून मला ती स्फूर्ती मिळत असते की नाही, आज आपल्याला हे करायचंय, गुरुवार आहे आज. म्हणजे आणि इव्हन मी माझा जो वीक ऑफ आहे हा मी हर थर्सडेलाच घेते.
अच्छा.
मी कधी अजूनपर्यंत वेगळा वीक ऑफ घेत नाही, कारण मला गुरुवारी मला स्वामींसाठीच तेवढा दिवस मला पाहिजे असतो.
बरोबर आहे. अजून कुठला अनुभव?
अजून माझा अनुभव म्हणजे माझ्या मुलासाठी पण म्हणजे खूप अ, त्याने तो हॉटेल मॅनेजमेंट केले आहे त्याने, तो आता यू एस एला गेल्या वर्ष झालं जूनमध्ये, पण त्याला पण खूप स्ट्रगल करावं लागलं.
हां.
आम्ही जेव्हा पत्रिका पाहिली तेव्हा त्यांनी सांगितलं की अ, ह्याला गुरुबळ नाही आहे.
अच्छा.
मग मी त्याला जबरदस्ती घेऊन जायची दर गुरुवारी मठात.
ओके.
हं, म्हणजे तो पण त्याला म्हणजे तर त्याला पण हळूहळू हळू अनुभव आला, म्हणजे त्याने पण दोन वर्षे त्रास काढला, पण त्याला मी सांगितलं बघ तू स्वामींवरती विश्वास ठेव, ऑटोमॅटिकली तुझं काम होणार.
हां. अच्छा.
माझ्या मैत्रिणींनी माझ्या बर्थडेसाठी मला गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांनी मला स्वामींची एक फो- हे फ्रेम दिली.
हां. अच्छा.
ती मी घेऊन येताना त्याचा त्याच्या आधी त्याचा एक इंटरव्ह्यू झालेला होता विजासाठी, तर मी त्याला सांगितलं बघ माझ्या हातात आज फ्रेम मिळाली, पौर्णिमा आहे, तुझं काम नक्की होणार.
हं, हं, हं.
आणि खरोखरी दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी त्याचा विजा आला
ओके.
आणि त्याचं ते काम झालं सुरळीतपणे. आता पुढे पण आहे, स्वामीच बघतील, त्यांच्याच हातात आहे सगळं, तेच धागेदोरे त्यांच्या हातात असल्यामुळे ते सारं काही नीट करणार, ह्याचा मला पूर्ण विश्वास आहे,
बरोबर आहे. नक्कीच. महाराज असताना सगळ्या गोष्टी पार पडतात.
पूर्ण विश्वास आहे त्याच्यावरती माझा पूर्ण हे.
अजून कुठला तुम्हाला?
अजून एक माझा अनुभव म्हणजे माझ्या भावाचा. माझा भाऊ पूर्णपणे ड्रिंक्सच्या आहारी आहे अजूनही.
अच्छा.
हं. पण त्याच्या मनामध्ये जेव्हा असं त्याला वाटतं की मला अक्कलकोटला जायचंय, जायचंय म्हणजे जायचं, तो माझ्या बहिणीचा जीव काढून जाईल, पण तो जाणार.
हं, हं, हं.
यावेळेला तर त्याची अशी परिस्थिती होती की त्याला ट्रेनमध्ये ब्लडची वॉमिट झाली.
अच्छा.
माझी बहिणीला असं वाटलं की नाही आता आपण घरी जावं परत, पण तिची पण इच्छाशक्ती खूप प्रबळ आहे माझ्या बहिणीची.
अच्छा.
पण ती हा ती म्हणाली जे काय आहे ते स्वामी बघतील. तिने फक्त तिकडनं स्वामींना एकच सांगितलं की स्वामी आता आम्ही ट्रेनमध्ये बसलोय आणि ह्या माणसाला आता रक्ताच्या उलट्या लागल्या आहेत, तुम्ही काय ते बघा.
ओके.
तिने फक्त काय केलं, त्यांचे त्या भावाचे सगळे कपडे चेंज केले, जे ब्लडने माखलेले वगैरे होते ते सगळे चेंज केले, सगळे टाकून दिले, दुसरे कपडे घातले आणि जसे स्वामी अक्कलकोटला उतरले आणि तो व्यवस्थित झाला. म्हणजे असं मी म्हणत नाही, त्यांनी खूप म्हणजे म्हणतात तसं भावाला पण माझ्या आयुष्य खूप दिलं.
हां.
म्हणजे आज माझ्या भावाला जर असं झालं, धावून माझ्या भावाला आज झाले असते दहा बारा वर्ष, पण त्याच्यातनं पण त्यांनी त्यांना साथ दिलेली आहे.
बरोबर आहे. हां.
माझ्या भावाला पण त्यांनी खूप साथ दिली.
अच्छा. बरोबर. त्यांचं ते व्यसन अ, हां.
व्यसन काही कमी झालं नाहीये, पण अजूनही त्यांना म्हणजे एवढे त्रास काढून सुद्धा तो अजून तो व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे. म्हणजे महाराजांनी रक्षण करतायत त्यांचं.
रक्षण म्हणजे कवच ठेवतात ना, जसं त्याच्याभोवती कवच ठेवलंय,
खरंच त्यांचं कवच असेल तर काय कुठल्या व्याधी पण या आयुष्यात लागणार.
हा म्हणजे तसं म्हणतात ते तसं आहे त्याच्यासाठी.
खरंच.
म्हणजे तिचा पण तो म्हणजे तिला पण तो खूप तिची श्रद्धा आहे स्वामींवरती, तिला जसं जमेल तसं ती करते.
हां. ओके.
पण ती म्हणजे आहे, म्हणजे माझ्या भावाचं ते व्यसन काय सुटलेलं नाहीये, पण आहे स्वामी कृपेने त्यांचं ते व्यवस्थित आहे असं. इवन माझ्या अजून एक माझ्या आता आईचं माझ्या ऑपरेशन झालं, नाशिकला आम्ही गेलो होतो, तिला पण कॅन्सर झालेला.
बरोबर. हां. अच्छा.
तिला म्हणजे अक्षरशः एवढं म्हणजे आयसीयू मध्येच होतो, तिला आयसीयू मध्ये होतं, पण आम्हाला डॉक्टर असे भेटले की आम्ही तिच्या भोवती असू, म्हणजे आम्ही आतमध्ये डायरेक्ट आयसीयू मध्ये चौघ चौघ.
हं, हं. अच्छा.
हा माझी बहीण, मी, भाऊ, म्हणजे भाऊ नाही म्हणजे माझी वहिनी, भावाची मुलगी, असं आम्ही चौघ चौघ आतमध्ये.
हां.
तिला खूप त्रास व्हायचा, फक्त मी डोक्यात तिच्या हात धरून फक्त त्यांचा तारक मंत्र म्हणायची. तिला मी तेवढं सांगायचे की तू स्वामींचं नाव घे, स्वामींचं नाव घे, आणि तेवढ्या थोड्या पुरता तिला त्रास व्हायचा आणि नंतर पुन्हा ती शांत व्हायची.
ओके.
जसं जसं त्रास व्हायचा तसं आम्ही करायचो आणि तो अनुभव पण मला खूप मस्त आला त्यांचा. म्हणजे जसं जसं मी स्वामींचं तिच्या डोक्यात हात ठेवून फक्त तारक मंत्र म्हणत बसायची आणि त्याच्यातनं पण तिचं प्रेशर कमी व्यवस्थित झाला. त्याच्यानंतर तिचं जो श्वास लागत होता तो श्वास पण तिचा नॉर्मल होत गेला असं.
ओके. म्हणजे
म्हणजे आईच्या बाबतीत पण आम्हाला अनुभव खूप चांगला आला.
आणि म्हणजे तारक मंत्र जसे तुम्ही म्हणायचे तसं त्या फरक पडत.
तशी ती व्यवस्थित व्हायची, अशी शांत व्हायची अशी.
वाह! ते खरंच आहे ते वाक्य, की अशक्य ही शक्य करतातच स्वामी.
हम्म अशक्य ही शक्य करतील स्वामी.
नाही, खरंच खूप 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 धन्यवाद हा अनुभव शेअर केल्याबद्दल. तर नक्कीच मित्रांनो, तुमच्याकडे पण कुठला अनुभव असेल तर तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आणि पाली जिल्हा रायगड इथे जो आपण मठ स्थापनेचा संकल्प घेतला आहे त्या गोष्टीबद्दल जर तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.